हा शेनवडीकरांचा सोन्यावर धोनी पाचव्या गटात गट पास झालाय. त्याच्या जोडीला विसापूरकरांचा कार्तिक कार्तिक.
गाडीमध्ये धोका लढत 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 अतिशय सुंदर.
गटपास झालेला आहे 3 नंबर गटात, 4 नंबर गटात. त्याच्याबरोबरच आहे चिलेकरांचा बलमा, त्याच्याबरोबर जोडीला होता. 4 नंबर गटात विजेते झाले आहे.
हा विसापूरकरांचा कार्तिक आणि प्रेम दत्ता शेठ रसा शेनवडी यांचा सोन्यावर धोनी पाचव्या गटात गट पास झाला. हार्दिक शुभेच्छा. आंबलेवाडीचा पायरा खटावचा. ड्रायव्हर कोण होतं? सोन्या ड्रायव्हर खटाव.
बैलाचं नाव काय?
सोन्या.
सोन्या. आणि त्या बैलाचं नाव? बकऱ्या.
फकड्या फकड्या.
तुमचा नंबर सांगा.
9527167086.
10 खाली 11 ते 20 चे बैलगाडी मालक सज्जना.
लक्ष लक्ष. सीमेसाठी हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
लक्ष आणि गुरु सातव्या गटात गटपास आहे.
श्री ज्योतिर्लिंगाच्या अक्रमित आयोजित केलं. ही गाडी झाली विजेत्या बैलगाडी मालकाचं.
हिंदकेसरी.
किती गटात गाडी पळाली?
सहाव्यामध्ये 5 नंबर पात्र आहे.
साठी हार्दिक शुभेच्छा.
सुंदर अशी गाडी पाहिजे हॉटेल प्रथमेश बेलकरांचा या
पहिल्याच मैदानात गटपास आहे.
आणि त्याच्या जोडला या ठिकाणी हरियाणा त्या बैलगाडीचे जॉकी नाना सेठ माळी वाकेश्वरकर यांच्या ठिकाणी आगमन झालं. 500 रुपयाचं सोने आपलं बक्षीस. प्रसिद्ध बैलगाडी
गट नंबर 10 मध्ये विजय गाडी झालेली आहे. तुमचं नाव?
पवार दाडोले यांच्या ठिकाणी आगमन झालं. पवार सर, पूर्वक सहर्ष स्वागत आहे.
गाव कुठलं? बैलाचं नाव?
येऊ द्या राहिलेले 11 ते 20चे बैलगाडी मालक येऊ द्या, पाय उचला.
पायरा कोणाबरोबर होता? बरोबर.
कंदूरचा राजा.
कंदूरचा राजा 10 मध्ये.
वळा 10 वळा 10 मध्ये पण लढत पाहायला मिळणार आहे. त्याच्या
हिंगणगाद्याचा
या गती घ्या.
नाजूक आहे बघा. नवव्यात गटपास आहे. ड्रायव्हर कोण होतं? विकास ड्रायव्हर कामतीकर. नंबर 12 मध्ये विजेती गाडी झालेली आहे.
13 या मैदानातला.
गाव कुठलं? गाव?
गाव शेंद्रे.
शेंद्र्याचा अर्जुन.
अर्जुन.
त्याच्याबरोबर कोण होता? सुंदर उर्फ बाहुऱ्या. दहिवडीकरांचा
शंभू सुरेश.
पिंजरा. आणि हे गट नंबर 11 मध्ये विजय गाडी झालेली आहे.
12 सुटला या मैदानातला.
ड्रायव्हर कोण होतं? ड्रायव्हर कोण?
हे बघा, 14 मध्ये गट विजेता आहे. गाव कुठलं?
पुण्याचा खोंड आहे.
खोंडाचं नाव काय? विठ्ठल. विठ्ठल. आणि त्याच्याबरोबर घोटकरांचा पिंट्या. तुमचा मोबाईल नंबर?
58 32 44.
गट क्रमांक 15 मध्ये विजय गाडी झालेली आहे. कुठल्या गावचं वासरू आहे?
वासरू पुसवळी.
काय नाव आहे?
ब्लेंडर.
त्याच्याबरोबर कुठला होता? लक्ष्या. गाव कुठलं? आडवलीकरांचा लक्ष्या.
दाडोलीचा पळ.
गट 15 मध्ये विजय गाडी.
गुंडा सोन्या. बैल कुठल्या गावचा आहे?
शेनवडी.
बैलाचं नाव काय? मेजर. ड्रायव्हर कोण होता? सोन्या ड्रायव्हर खटाव. सीमेसाठी हार्दिक शुभेच्छा.
आणि येडा.
500 रुपयाचं बक्षीस आलं. जलवाच्या मागे.
17 मध्ये विजय गाडी आहे. गाडी आहे.
सोडा, 17 सोडा.
नाव काय आहे? हा? राजा. गाव?
वाळूच.
वाळूजकरांचा राजा आणि त्याच्याबरोबर जावेद भाई तांबवे यांचा सर्जा. आणि ड्रायव्हर कोण होतं?
राजमाची.
राजमाचीकर सागर ड्रायव्हर. 20 मध्ये गट विजेती गाडी आहे. कुकडवारचा पैलवान.
ऋतुराज गाडगेंचा पैलवान.
आणि त्याच्याबरोबर कारगिल. कुठला?
कारगिल ग्रुप करवडी.
करवडीकरांचा कारगिल. 19 मध्ये विजय गाडी झाली आहे. कुठली कुठली खोंड आहे ती?
ही सर्जेची कॉपी आणि आपलं वादळ.
नाव काय?
आदत मध्ये सर्जेची कॉपी पडली. आता जो वेगाचा शेवट आहे.
चोराडचं माहित आहे खोंड.
पंच खेच्या.
18 मध्ये विजय गाडी झालेली आहे बघा. कुठल्या गावचा खोंड आहे?
हिमा केक झाला ती एक नंबरच्या माणसाचा फोन आला.
सरपंच. त्याच्याबरोबर
500 बक्षीस आहे. आपल्या धन्यवाद.
कुठल्या गावचा आहे?
हो, इकडे
शिरसवडीकरांचा युवराज.
हो, या मागे या.
18 मध्ये गटपास आहे.
चाचा.